ह्याच्यात पण नाही. वरी असा वरी सरला नाग
वरे होल आहे ते फिता आहे ते.
वरी सरला नाही बाय, असा भुई धरून नाग होता.
हाय, मी बघितलंय.
सोन्या, बाय हे वडू दे खाल्लो तुझ्या ह्याच्या खाली ये जायची बघ.
ओढ मागं करते. ओढू दे.
हा, खाल्लं थोडं आधी बघावं लागत होतं, म्हणजे वरला कडबा त्याच्यावर पडला तरी ऐकलं.
या जापाई वडायचं हे नाही तर
बाबा भाऊ जरा नीट कडबा टाक किती पुढे जी बाय ती पेंडी ओढून तुझ्याकडे. पेंडीला पेंडी घ्या इकडं.
हा मामा थोडं थांब.
ज्ञान हो का इकडं तो.
नाही थांब.
तू कावळा उचलते बाबू, नीट हे कर.
नीट करा.
म्हणजे कसं आहे, आपल्याला पुन्हा इकडे हे करायला यावं. इकडं आलाच नाही म्हणते तुम्हाला तीनदा, तर मी इथंच उभा आहे.
ते जाताना पिंडवर अगं याजा आणि याजानी सरकत असतो बाय.
स्टॉप कर थोडा, थोडं स्टॉप.
तिकडून तुझं लक्ष राहू दे.
आबा तू इथं
सुपारी घाला की किशात.
आधी टाकू दे की तोंडात, म्हणजे चव येते त्याला. लांब मध्ये घालायचे बघा.
हा, जरा मध्ये दुसरं लाकूड घ्या की अजून एखादं, त्याने थोडं उचकेलं की दुसऱ्या माणसाने थोडं उचकून.
हे बघ लांब गेलं पुढं आडवी जायला लागेल.
आई ती लिंबाचं आणलं असतं तर का?
तुम्ही कडबा टाकता आणि त्याच्यातच जाईल.
इथं घाला, इथं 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 मामा हा इथं का ते घाला, घाला तिथं तिथं. ए, तुमच्याकडून महाग राहिल्या दोघा कोण.
लांब गेला होता ह्याच्यात तर नाही वरच्या.
आता उकरा खाली.
आता इकडे टाका म्हणा कडबा बाय, इकडे टाका
आ?
ते तुम्ही इकडे शिरत
म्हणूनच तिथं तुटक कर की थोडं.
तिथं तुटक करा ना.
म्हणूनच इथून लाकूड घाल पिंडीला आडवं मी इकडून घालतो ती तिकडून तू
हा
तुटक, हा तुटक केलं म्हणजे दिसेल.
जरा थोडं हे याजापासून तुटक व्हावं लागतं.
हाय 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 दाजी,
मी काय म्हणतो तो खाली सर. मी मागापासून काय म्हणतो ह्या हॉलापासून खाली.
तिथं फक्त राहू द्या लक्ष. आता हिथं थांबलाय का ह्याच्यात तर खाली गेलाय.
बघा
हे इथलं हे याजाकडलं जरा तुटक
गेला खाली.
आई मागे सर.
लय राहते आहे बघा दाजी पण.
लय मोठा
आहे का दिसला का?
येईल का हातामध्ये?
गपरत इथं मामा शर्ट
तोंड कुणकडं आहे?
मामा हात घालताव का?
हात, मामा हात घाला. ए मामा हात घाला.
हं?
नाही, त्यांच्याकडे लक्ष करा.
सरकायला
तुझ्याकडे आलाय ना,
हम्म.
बघा शिरते इथं वरी आली.
कुठे आहे? हो का कशी तुमच्या?
होय तोंड मामा.
धरा आता.
हाय सोन्या, ती बारकं दिलं नव्हतं का तू? हा, ती
शेमा आपण घरात मारलेला आहे तिथं काय अवय
थांबा बघ थोडी ज्ञान बघ आता.
कसले फडे
घरात मारलेला शेम घरात मारलेला नागा ही.
ए.
मामा सारखं महाग
धरायची नाही
घ्या इकडे पटांगणात घ्या.
चिरगुट द्यायचा का हातात?
जायची काठी हातात.
नाही, काय नाही गरज.
हो ना, पटांगणात आणा इकडे.
ते सोडते तर धरते तर मग सोडते तर धरते तर
ए, गप्पा बरं, तुम्ही दुसरी सांगू नका, त्यांची ते करतील काय करायचं ते.
ऐ.
ते नाही तर ते करत. आता काय देते त्याच्याकडे. शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे ना त्यांचं.
होत आणू का?
हा, शूटिंग.
हे घरात जे मारला होता का इथे?
जाते तेवढं करावंच लागतं ना.
तिच्यात घालायचा.
हम्म.
हम्म, ठीक आहे, घालून पुन्हा फाईव्ह स्टार.
हा.
आज आम्ही जवळा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा भाचाच आहे ओम काटे, यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. असं आडवा कर की बरं राहू दे तुझं. अं, यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. कडब्याची गंज होती, ज्वारीच्या कडब्याची गंज, आणि त्या गंजीमध्ये एक शंभर दीडशे कडबा होता मित्रांनो. एकदम बिग साईजमध्ये इंडिया इंडियन स्पॅक्टिकल कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो. मित्रांनो, जे आपल्या इकडं दिसून येणारे जे चार मुख्य साप आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरशे, त्याच्यापैकी हा भारतातला एक नंबरचा विषारी नाग. हा नाग साप मित्रांनो त्या ठिकाणी गेलेला होता. जवळपास घर आहेत, त्यांचा गोठा आहे, जवळच जनावर आहेत, आणि अशा ठिकाणीच बऱ्याच दिवसापासून हा या ठिकाणीच वावरत असावा. अंदाजे माझा अंदाज तर हा दहा बारा वर्षाचा नाग आहे. तरी बघा तुम्ही, बराच वेळ लागला याला हुडकिण्यासाठी. परंतु असे जे बिगर विषारी कुठलेही साप असले, धामण वगैरे, तरी जवळपास राहिले तर असे साप कुठलाच साप जवळ येत नाही विषारी. आणि आज हा एकदम विषारी असणारा हा कोबरा साप या ठिकाणी भेटलेला आहे मित्रांनो. बरेच प्रयत्न करावा लागला आणि बरेच जण म्हणतात की नाग साप जो आहे तो जे पहिले गारुडी लोक होते त्यांच्या बिन वाजवतात त्याच्यावर तो डोलतोय, नाचतोय किंवा नागावर केस असतात, अशा बऱ्याचशा गैरसमज अशा नागाविषयी आहेत, ह्या सापाविषयी आहेत. परंतु तसं काय नाही, काळं जी आहे त्याला हा काळा कलर स्पष्ट दिसतोय, त्याच्यामुळे तो ज्या ठिकाणी आपण ही हलवी चाल, फक्त त्याचं पूर्ण लक्ष, पूर्ण टार्गेट ह्याला चावण्यासाठी आहे. आणि जी गारुडी लोक असायची ती बिनवाजवीत असायची, त्यांना त्यांनी एक अशी गोंड वगैरे काय बांधलेलं असायचं, ज्यावेळेस ती हलवितेत त्या ठिकाणीच त्यानं त्यानं टार्गेट केलेलं असायचं आणि लोकांना वाचायचं की ह्याच्या हलविणीवर तो त्या बिनच्या आवाजावर नाचतोय, ह्याला कानच नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं तर ह्याला कुठलाही आवाज कुणा किंवा बऱ्याच वेळेस असं सुद्धा आपल्या ऐकण्यात आलंय की साप एक साप मारला तर दुसरा बदला घेतो, तर तसं सुद्धा कुठलं काही खरं नाही.
त्यानं खाल्लेलं पण काही नाही.
त्याच्या मागं सुद्धा एक कारण आहे की एक साप मारला एखाद्या वेळेस मादी साप जर मारला तर त्याचा जर तो मिलन काळ असतो, त्याच्या जर काळात मादीला मारलं तर मग त्या काठीला वगैरे ती स्त्राव लागल्यामुळं त्या ठिकाणी दुसरे नर साप येतात.
असं त्याच्या मागचं कारण आहे. तर बरेच गैरसमज आहे त्याच्यावरती. नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच जवळा या ठिकाणी ओम काटे त्याच्या शेतामध्येच पकडलेला जो इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आहे त्याला आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये सोडण्यासाठी आलेलो आहोत. तरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण त्याला या ठिकाणी रिलीज करू. बघा मित्रांनो, एकदम बिग साईजमध्ये होता आणि एकदम चांगल्या ठिकाणी आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज केलेला आहे. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.